तिथून मग जिल्हाधिकारी
सुरुवातच झाली नाही, मी आता जमायला लागलेत म्हणून सांगायला लागलोय.
हो हो काय नाही सर, घोषणा वगैरे देणार आम्ही, देणार कलेक्टर.
घोषणा बाराच्या नंतर चालू होणार.
हो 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 पण ऐका सर, विनंती आहे, जर कलेक्टर मॅडमनी जर पाच मिनिटं दिले तर खूप चांगलं होईल. कारण काय होते तर आपण जर थोडं विनंती केली
घोषणा चालू करा, घोषणा चालू
I D C
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
बर प्लीज. हो सर, हो चालेल.
एकच मिशन, एकच मिशन.
नाही काही नाही, सगळे व्यवस्थित होईल, फक्त तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असू. नाही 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 तुम्ही सगळे येस येस येस.
द्या ना.
येळकोट येळकोट येळकोट.
जोरात जोरात अजून. हा. दिले की ताकदीने सगळ्यांनी पीएमबीच्या डेटापासून ओरडायचं. धनगर समाजाला समाजाला आरक्षण, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, धनगर समाजाला आरक्षण. न गेल्या गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज आपल्या एस टीचा आरक्षणाची मागणी करत गेलेला आहे, परंतु या सरकारने आम्हाला आमचा विश्वासघात केलेला आहे. मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, फडणवीस उपमुख्यमंत्री असतील, अजित पवार असतील, यांनी आमच्या धनगर समाज बांधवाचा विश्वासघात केलेला आहे. कारण धनगर समाजाचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षापासून भिजत घोंगडा आहे आणि धनगर समाज बांधवाच्या वतीने अनेकदा तीव्र आंदोलन केले गेले आहेत आणि म्हणून आज धनगर समाज बांधवाच्या वतीने आज पिवळं वादळ जे निर्माण होणार आहे, हे पिवळं वादळ नक्कीच मुंबईच्या दिशेने या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर आम्ही सगळेजण आंदोलन करणार आहोत आणि याचे जबाबदार जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर निश्चितपणे यापेक्षाही तीव्र आंदोलन त्यांच्या घरासमोर आम्ही धनगर समाज बांधवाच्या वतीने करणार आहोत. यांनी आमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडावा, निकाली काढावा आणि आरक्षणाची अंमलबजावणी करावी, नाही तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही Maharashtra भर करू आणि हे पिवळं वादळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या घरासमोर आपल्या माध्यमातून इशारा देतो, तीव्रतेने त्या ठिकाणी आंदोलन होणार आहे.
धनगर समाज ओबीसीच्या
निश्चितपणे आज सगळे धनगर समाज बांधव जमले आहेत, त्या ठिकाणी आम्ही सगळेजण विचार करून आम्ही एक तारीख ठरवू आणि त्या तारखेच्या ठिकाणी या सरकारला आम्ही आपल्या माध्यमातून इशारा देतोय की आमचा धनगर आरक्षणाचा प्रश्न तात्काळ करा, नाही तर तुमच्या घरासमोर आम्ही आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
धनगर समाज ओबीसी आरक्षणासाठी भांडतोय आणि एस टीच्या आरक्षणासाठी भांडतोय. समाजामध्ये या सगळ्या विचारामध्ये दुफळी निर्माण होते का?
नाही, असं तर असं काही म्हणता येणार नाही. सगळे आपण एकत्रित आहोत, गाव पातळीवर सगळेजण गोविंद गोविंदांनी नाचतात, त्याच्यामुळं ओबीसी आणि दुसरा काही वाद असं काही दिसून येत नाही आहे. परंतु जे पण जे मागासलेला घटक आहे तो आपल्या न्याय हक्कासाठी भांडताना दिसत आहे.